तर नमस्कार मित्रांनो, मी Bipin MAHORE तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज जे आहे आजची तारीख आहे 2 तारीख आणि पहा नवीन वर्ष लागलं आहे भाई. तर मला तर वाटते की हे वर्ष चांगलं राहील तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी, कारण की मी जे ब्लॉगिंगचे व्हिडिओ आहे ते जास्त टाकायचा प्रयत्न करेन. आणि आता तर 2-3 कॉन्सेप्ट माझ्यापाशी आहे पण तर मी टाकन. तर आज व्हिडिओ शूट करायचा काय उद्देश आहे, तर आपली जे विदर्भाची आणबान शान आहे, तुम्ही महाराष्ट्राची पण पकडू शकता आणि आहेच महाराष्ट्राची पण आहे. विशाल भाऊ पिसट हे एक नवीन गाडी घेत आहे. सो त्यांनी आम्हाला त्यांच्या गाडीच्या डिलिव्हरीसाठी इन्व्हाइट केलं आहे आणि एका महिन्यापासून करून ठेवलं आहे. तर हे सरप्राईज जे आहे त्यांना अवघ्या त्यांच्या फॅम्सला द्यायचं आहे. इंस्टाग्राम फॅम्स, फॅन्स आणि फॅम्समध्ये फरक असते. फॅम्स म्हणजे फॅमिली होते आणि फॅन्स म्हणजे फॅन्स तसं आम्ही क्रिएटर लोक तर वापरतच नाही, कारण की तुम्ही जे आहे ते आमची फॅमिली आहे. सो त्यांना त्यांच्या फॅम्स लोकांना जे आहे एक सरप्राईज द्यायचं आहे आणि ते सरप्राईज तुम्हाला माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून पाहायला भेटेल, कारण की विशाल भाऊ तर ब्लॉगिंग करत नाही आणि मी म्हटलं दादा मग मी ब्लॉग करतो, म्हटलं तुमचं जे म्हटलं वाहती जे गंगा आहे त्याच्यात म्हटलं मी थोडंसं हात धुवून घेतो. विशाल भाऊचा जर प्रगतीचा व्हिडिओ जर यूट्यूबवर कोणी सर्च केला तर माझ्या ब्लॉग ते त्याच्यापुढं प्रेझेंट होईल, हे माझ्या नशीब. तर चला आजचा व्हिडिओ कसा होते तर पाहू आपण. चलो. काय म्हणतो बा?
एक नंबर, चलो सर्विसिंग को.
डायरेक्ट सर्विसिंग यार, ब्लॉगिंग कैसे सीखेंगे यार, थोड़ा बातें बातें तो कर. ब्लॉगिंग मतलब ऐसा थोड़ी ना 2 मिनट का रील थोड़ी ना है वो. <laughs> थोड़ा बात.
तो गाइस हम उठे, फिर फ्रेश हुए, फिर विपिन भैया आए, हमसे मिले, फिर उन्होंने बोला कि गाड़ी सर्विसिंग को डालनी है. हो गया भैया?
हा, नाही तर बघा मित्रांनो, याच्याजवळ बुलेट आहे पण माझ्याजवळ माझ्या प्यारी आहे गाडी.
<laughs> हाँ, तो
तर आज जे आहे जवळपास 8 महिन्यानंतर मी सर्व्हिसिंग करणार आहे गाडीची.
अजून प्यारी होणार आहे ती.
बाई बिझी माणूस यार, टाईमच नाही आहे सर्व्हिसिंग वर्विसिंग करायला. म्हणजे यार माझेच मित्र मोठ्या मोठ्या गाड्या घेऊन राहिले आणि मी माझ्या गर्लफ्रेंडसोबत, पहिल्या गर्लफ्रेंडसोबत अजूनही बाई <laughs> गेले म्हणते प्रेम बाई, कायच्या काय हालत झाली तिची, पण तिला मी सोडून नाही राहिलो.
काय अजून आहे
सोडत नाही ते पुरी, जेव्हापर्यंत ते उचलून नेणार नाही पोलीस की बा हिची आता वॉरंटी एक्सपायर झाली, तोपर्यंत ते आपल्यापाशीच राहणार आहे.
हिचं झालं आता.
तर चला आज तिला सर्व्हिसिंगला टाकायची आहे आणि आपल्या गाडी दाखवते आज चांगलं सर्व्हिस कुठं होते तर.
चलो चला मी दाखवतो.
चलो. तर मित्रांनो आपली गाडी शोरूमला दाखवली होती मी, शोरूमला नाही सर्व्हिस सेंटरवर दाखवली होती. तो चिच्चा ने हमको कहा कि तुम्हारे गाड़ी में थोड़ा खर्चा ज़्यादा लगेगा, इसलिए हमको वेट करना पड़ेगा, तुमको वेट करना पड़ेगा. तर त्या कारणाच्यानं जे आहे आपण वेट करणार आहे, कारण की गाडीला पूर्ण दिवस द्यायला लागेल मग. आणि मला आज काम आहे, मला वापस रिटर्न घरी जायचं आहे, त्या कारणाच्यानं मी आज गाडी ठेवू नाही शकत. तर लय सारं काम निघालं, बॅटरी बदलावायची आहे, एअर फिल्टर टाकायचा आहे, काय रे केबल टाकायचा आहे, 2-4 आयटम म्हणजे 3-4 हजारापर्यंत खर्च जाणार आपल्या गाडीचा. सो सध्या ते आता सध्या तिला ICU मध्ये ठेवला आहे.
पेट्रोल फिल्टर.
Then आपण तिचं जे आहे दुसऱ्या दिवशी करू, म्हणजे 2-3 दिवस वेळ लागते म्हणून आपण सर्व्हिसिंग स्टॉप केली आहे. पहा मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे शोरूमला, मुरली टोयोटा शोरूम. आणि बघा आनंदाचे क्षण लोक व्यतीत करत आहे. बघा यांच्या पण घरी एक गाडी येणार आहे. आणि हे पहा, आहे हाय हाय तर भाई, तर फायनली जे आहे एक मेंबर याच्या घरात ॲड होऊन राहिला आहे.
अरे यांना
आणि तिथं आता तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओतच पाहायला भेटा भाई. तर सांगा ना.
काहीच नाही, युट्यूबच्या पैशातून नाही घेतली, आई बाबाच्या पैसे नाही घेतली,
नाही, युट्यूबच्या याच्यावर नाही भेटते तर मला माहीत आहे.
मेहनतच्या पैसे नाही घेतली.
युट्यूबच्या याच्यावर तर घंटा नाही त्याचा युट्यूब करा त्यालाच माहीत पडा. युट्यूबच्या याच्यावर काही भेटत नाही रे बा, पण मेहनतीला भेटते.
हो. आणि
जिद्द आहे, रोज रोज नवीन कॉन्सेप्ट येते, नवीन व्हिडिओ येते आणि अख्ख्या महाराष्ट्रात तो व्हायरल होते फेसबुकच्या माध्यमातून, आपल्या इन्स्टाच्या माध्यमातून. आणि
बऱ्याच लोकांना माहित नाही की जेव्हा माझे फॉलोअर्स नव्हते तेव्हा बिपिननं माझ्याबरोबर व्हिडिओ बनवला होता.
अरे <laughs>
<laughs> म्हणजे याचे फॉलोअर भरपूर होते त्यावेळेस, माया म्हणजे मला ओळखतच नव्हतं कोणी, पण कोलॅब केला होता त्याने माझ्यासोबत. तर सुरुवातीपासून त्याचा सपोर्ट आहे मला.
तर हा, आणि पहा बाई, तेव्हा मला असं म्हणजे एक म्हणजे असा एक अनुभव आला होता की बा याच्याजवळून मला एक गोष्ट शिकायला भेटली होती की 12 वर्ष थिएटर केलं, त्यातून की बा मला तेव्हा ऍक्टिंग नव्हती येत एवढी, पण हा माणूस माझ्याजवळ आला होता आणि तेव्हा मला माहित होतं की बा एक हे जर बोर फुटलं तर लंब जाते.
नाही नाही,
तर आज जे आहे तुम्हाला अचिव्हमेंट पाहायलाच भेटणार आहे व्हिडिओ. तर हा, हे तर स्टार्टिंग आहे ना.
अजून भरपूर अचिव्हमेंट राहिले आपल्या दोघांच्या. हा,
तर मी याच्या गाडीवर कधी कधी तुमच्या गाडीवर, मी नाही येत गाड्या, माझ्या दोस्तानाच चांगला आहे.
त्याला गाडीची गरज नाही आहे. जो दुसरा प्लॅन आहे भाऊ डोक्यात, प्रत्येकाचा एक एक प्लॅन असते, तर त्याच्या डोक्यात अजून काही दुसरा प्लॅन आहे. प्रत्येकाचं स्वप्न गाडी नसते, अजून काही असते. तो वो भी वो उसका व्लॉग मैं बनाऊंगा
हा, तर दादा म्हणे, मी म्हटलं येले सकाळी म्हटलं ब्लॉग गिग बनवा म्हणे. रे राजा म्हणे मला जमतच नाही म्हणे, ते माझ्या जीवावर येते म्हणे ते. तुम्ही म्हटलं मग मी बनवतो म्हटलं.
यार. म्हणजे ब्लॉग असा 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 हातात घेतल्यावर काय मी ते फिलिंगच येत नाही की बनवा म्हणून ब्लॉग.
<laughs> ब्लॉग हा कॉन्सेप्टच टाइमपास आहे, पण याचं काम थोडंसं याले म्हणजे प्रत्येक गोष्टीत मेहनती पाहिजे. पण हे आपल्याला आपण पहिल्यापासून हे करत आलो आहे ब्लॉग. म्हटलं चला तुम्ही माझ्या याच्यात या, माझ्या याच्यात तसे तुम्ही माझ्या याच्यात आले नाही ब्लॉग आले,
लय वेळा आलो, 2-4 ब्लॉग मध्ये आलो.
पण तो ब्लॉग नाही टाकला. त्या एका ठिकाणी केलता शूट, तो ब्लॉगच नाही टाकला. हा हा, दहीहंडीचा गेलता.
दहीहंडीचा केलता ना रे,
हा, दहीहंडीचा गेलता.
दहीहंडीचा केलता. त्याच्यानंतर अजून काहीला तरी भेटलो होतो ना आपण.
ते मिनी ब्लॉग होते. हा.
अवॉर्डला गेलो होतो ना?
अवॉर्डच्या वेळेस आहे, अवॉर्डच्या वेळेस मिनी ब्लॉग केला होता मी. हा, ते दोन तीन ब्लॉगचे प्रकार आहे ते. तर आज यायची मित्रमंडळी देतो मी तुम्हाला भेटून. तर हे पहा बाई, कन्हैया दादा येईल तर दोन तीन व्हिडिओत पाहिलं असेल जर तुम्ही जर मले जेव्हा लॉकडाऊनच्या आधीपासून आहे नाही काय. आणि हे दादा, आता तुमचं नाव काय हो?
मंगेश, मंगेश.
मंगेश दादा येले. तुम्ही व्हिडिओ आले आहे का?
हो, विशालच्या व्हिडिओ.
व्हिडिओ, विशाल दादाचे व्हिडिओ तर तुम्ही पाहिलाच असाल. आणि ह्या दादाला तर पाहिलंच आहे बाबा. पेंटर पेंटर याच्या व्हिडिओ होते ना तुम्ही?
नाही, नाही, नाही.
ते दुसरं आहे का?
हे ऑरेंज सांग, आपल्या दुकानाबद्दल सांग.
बरं, नाव तर सांगा तुमचं.
साहिल बेलगडे आहे.
हा, हे साहिल.
ऑरेंज ॲग्रो शॉपी बद्दल सांग जरा. आम्ही पुरा महाराष्ट्र व्हिडिओ पाहणार आहे.
शेत तुमचं हे आहे का, ॲग्रो शॉप आहे का? आणि हे तर याचा तर विषयच नाही आहे. फेसबुकच गाजून टाकलं पुरं. आणि हे तुमचं नाव काय दादा?
सागर.
सागर दादा. भाऊ आहे का? सख्खे भाऊ आहे?
वाटते काय कोणत्या अँगल ना?
तुम्हाला भाऊ आहे सख्खे? अरे बाप. हा, मला पहिल्यांदा हे झालं माहित, मला वाटलं एकटेच आहे. हा, तुम्हाला पण भेटून चांगलं वाटलं बा. दादा, तुमचं नाव काय?
सुमित. हा, मांबो.
सुमित दादा मांबू आणि दादा काका आहे. हा, तर हे सगळे जण जे आहे मित्रमंडळी आज जमा झाली आहे बाई. आणि चला मग आता पुढचं आता करू प्रोसेस.
रिफ्लेक्ट होऊन राहिला असेल ना?
ओहो, वा.
हो.
हायब्रिड, हायब्रिड काय?
हो ना हो, हायब्रिड. मी बम सांगून राहिलो येले, माझा मित्र हायब्रिड घेऊन राहिला, हायब्रिड घेऊन राहिला. पोट्टेले मी बैताळात काढून राहिलो कंसाच. तर बाई, हे हाय रायडर आहे आणि मी मला सांगणार आहे, मी मॅटात काढून राहिलो होतो, तुला काय समजते, तुला काय समजते, पण ही हाय रायडर होय. सॉरी मित्रांनो, तुम्हाला मी बहस केली. हाय हे काय हायब्रिड होय, हायब्रिड होय, पण हे हाय रायडर होय. तो ॲटो हाय रायडर. वही बा, फोटो सेशन चालू आहे इथं. हे क्या बात, क्या बात.
यात काढलं काय?
अरे बे, तू घे ना काढून.
बरं, ठीक आहे ना. अरे माया कोण म्हणते रे बा काढ म्हणून?
घे ना. मी म्हणून राहिलो काढ. जाय.
घे ना एक तू.
मी म्हणून.
तुझ्याच फोन घे ना.
जाय. हा बोल, काय म्हणणं आहे तुझं?
मी म्हटलं होतं त्याचे
ते घ्यायची नाही ना बा आपल्याला, ते कायले पाहिजे. आपण त्याच गोष्टी पाहत असतो ज्या आपण घेत असतो. पण चला आता तू इच्छा आहे तर मी मग काही विषयच नाही भावा. ते आपण गोष्टी काही घेत नसतो, ते आपण पाहत नसतो.
आता
हत्ती घेऊन काय करतो ते भावा, ते काय काय.
पण आता मी आपल्या दोघांसाठी.
मग हे बाय. हे बघ किती मस्त आहे. Happy once again, one more happy family.
Wow.
यार, किती लोक इथून आनंद आहे. अबे अबे, हे तर गेली आहे. अबे, नंबर प्लेट पाहिजे कोणती येईल?
हे परमिट वाली आहे.
ते इथं जवळ हे पाय ना, हे पाय ना.
तर भाई बढिया अशी टोयोटोची गाडी आहे भाई.
हे फोटो काढा.
एल्बम आवडली. फोटो काढा.
घेऊन राहिलो गाईस, ये गाडी येऊन घ्या.
नाही बा, हे नाही घ्यायचं. हे बॉम्ब की ढोर दिसू राहिला ते. एवढं मोठं नाही पाहिजे बा आपल्याला. प्रत्येक गाड्या उघड्याच राहीन काय असं पाहिजे. प्रत्येक गाड्या बसा घेऊन जा, चक्कर मारून ठेवून द्या. ए हे भाई, बढिया टोयोटोचं शोरूम आहे भाई हे. आणि रोज इथून लाखाना गाड्या जातात म्हणते. आज आज 13 गाड्या झाल्या.
जास्त नको बोलू ना. लय झालं ना.
आज 13 गाड्या झाल्या इथून.
मग.
आणि एक दिवस आपली पण गाडी आहे शोरूम मधून बाहेर जाईल. फक्त शोरूम न टिकून राहा. नाही तर भाऊ काय,
नाही रे, आताच घेऊन राहिलो ना.
नाही तर मी असा जाईन गाडी घ्यायला शोरूम गायब रे.
नाही नाही, लवकरच घेणार आहे बिपिन सर पण.
हा?
बिपिन सर लवकरच घेणार आहे गाडी.
पहिले ते म्हणजे शाहीन आहे, त्याच्यात बॅटरी टाकायला पैसे दे मला. बोका.
5,000चं सामान होऊन राहिला.
3 दिवसापासून बोंबलून राहिलो, बॅटरी टाका लागते, बॅटरी टाका लागते, बॅटरी टाकता नाही होऊन राहील. हा, तुम्ही मला हे दाखवत होते टूर, तर पहा बाई फॉर्च्युनर. हे तर दादा, तुमचं नाव काय?
दादा.
स्वयं बच्चू कडूचा भाचा.
स्वयं मोळ आ!
ओ दादा, आता चला.
आता चला, आता तर टेस्ट ड्राईव्ह घ्यायची आपल्याला. तर दादा जे आहे, काही विषय नाही ना हो, काही विषय आहे काय?
शोरूमच्या बाहेर नाही काढतात.
तुमच्यासाठी शोरूम फोडून काढू बाहेर गाडी.
लय ओळखी आहे यार.
तर दादा जे आहे आम्हाला आज फॉर्च्युनर दाखवणार आहे. अबे, हे तर फुटली रे बा.
काही नाही हो.
अच्छा, रिपेअरिंग आली.
रिपेअरिंग.
हा, फॉर्च्युनर पाहायची आहे भाई आपल्याला एक बढी अशी ही फॉर्च्युनर.
नाही, ते नाही, न्यू.
अरे बापरे.
लेजेंडरी.
लेजेंडरच दाखवा ना. फॉर्च्युनर काय, फॉर्च्युनर तर फॉर्च्युनर आहे, लेजेंडर तर लेजंड लोकांची असते ना. म्हणून तर म्हणतो मी, फिरत राहा. लेजंड लेजंड लोक आपल्याला पाहायला येते.
हेड आहे भावा, हेड आहे.
लेजेंडर वरची आहे की फॉर्च्युनर वरची आहे?
लेजेंडर.
फॉर्च्युनरच्या वरची लेजेंडर आहे.
हो.
पण हे छोटी दिसतं राजा फॉर्च्युनरपेक्षा. आणि याची पण डिलिव्हरी आहे म्हटलं आज. हय. याच्यात असा कलर बदलते काय? आपली ब्लॅक राहील ना? ए यार, कलर नाही बदलू राहिला. ठीक आहे, बदलून टाकू एक दिवसानं.
<laughs>
मस्त.
हा, काढा भाऊ आपली बुलेट. चला आता काय पार्टी. आता आपण ज्याच्यासाठी विशाल भाऊच्या गाडी डिलिव्हरीच्या प्रोग्रामला आलो होतो, ते काम ते म्हणजे पार्टी. यस, बम खाचा आज बोकात त्या विशाल भाऊच्या नावानं सांग बोल. तू म्हणजे काय काय म्हणणार आहे?
म्हणजे
ब्लॉग म्हणजे ब्लॉग, जीवन जीवन ब्लॉग.
सारं
मी आज मैं वीडियो नहीं बनाएगा तो कल मैं खाएगा क्या?
झोपता कशी तुम्ही? म्हणजे सकाळी झोपेतून उठला, हे काय झालं डायरेक्ट.
संडासातले फुटेज टाकत नाही भावा, काढतो रोज,
ते तर चालू केलं तर ते तर चालू.
<laughs>
टाकत नाही, पटल्या जाते तो, नाही तर
मजा आहे बा तुमच्या. मी चालू करतो आता उद्या.
मजा राहून पाहिजे माझ्यासोबत,
हे काय गेलो तुम्ही वावरात, आज झालं मग विशालदाचा शूट, विशालदा शूट झाला, मग विशालदाने आणला मला जेवण करायला, मग भेटला मला बिपिन दादा.
राहून पाहिजे माझ्यासोबत. तर पहा हा कसा बचर बचर करून राहिला भाई. याले हे करा, इग्नोर करा.
बॉयकॉट.
त्यानं पा कुठे आणला आम्हाला, आम्ही त्यांना तिथं प्रमोशन केलं, काय केलं, मग आम्हाला जेवण करायला.
माया मांग पा. मग भाई आपण आपल्या क्लायंटचा
म्हणजे प्रमोशन पा, प्रमोशन पा, म्हणजे आणले तुम्ही.
हा बिलकुल, कारण की माझ्या ज्याच्यावर विश्वास आहे मी तिथंच माझ्या लोकांना पाठवन ना.
अरे वा, याला प्रमोशन म्हणतात, काही समजत नाही. कानात होता ना प्रमोशन मध्ये.
पुन्हा एकदा आम्ही आसरावर आलो आहे जेवण करायला आणि बघा मस्त गाणे गिणे, कॉपीराईट लागू शकते.
हो,
सो लागू आपल्याला काय, आपल्याला काय काय युट्यूबच्या भरोशावर आहे का म्हणा बाप्पा.
काहीच नाही होत. त्या गाण्याचा आवाजही नाही येऊन राहिला. <laughs>
युट्यूब क्या पावर आहे भाई बाप्पा.
पावर आहे ना, वावर बी आहे.
मजाक केलं हा युट्यूब भैया, मजाक किया. पण पहा किती मस्त हॉटेल आहे भाई, टेबल बिबलं बी मस्त आहे आणि पार्टीवाला पण मस्त आहे. आज तर गाडी घेतली, आता विषयच नाही आहे बाप्पा.
आता तर विषयच नाही आहे, गाडीतच सगळं.
लावा जोडा, टेबल जोडा.
दोन
एडिट कर रे, एडिट कर ना तू, एडिट कर ना.
करतो ना, जेवण तर करू दे आता कमीत कमी.
भावा नाही, तू एडिटर आहे ना भावा, तुला कोणी सांगितलं?
फोन मध्ये मोजून 18% चार्जिंग आहे, 12%.
तू म्हणजे तू जर लग्नात गेला, तू जर व्हिडिओ शूट करत असेल तर पहिले जेवण करून घेतो का तू?
बाय, लग्नाचा विषय नसते, पण लग्नाची शूटिंग काढून घ्यायला लागते.
नाही नाही, ते विषय इच्छाही नाही आहे, ते काम चालू ठेव.
बरं ठीक आहे ना, जेवण करतो एका हाताने, जेवण करतो एका हातानं.
नाही नाही नाही, दोन्ही हातांना, दोन्ही हाताचे पैसे दिले आहे.
बरं ठीक आहे, पहिले व्हिडिओ होऊन जाईल.
तो भाई हा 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 आसरा हॉटेल प्रमोशन संपलं नाही पाहिजे.
<laughs>
प्रमोशन इकडे एकदम मेनू वगैरे आहे, दादा पण आहे आणि दादा ऑर्डर घेत आहे आता आपली.
आणि आता आम्ही बम खातो,
चला पार्टीचा भाऊ, विशाल भाऊ कडून पार्टीचा आहे आता.
बम खातो आता. आता विशाल भाऊ कडून पार्टी आहे.
हा उपाय करा आता, 3-4 दिवसाचा काही विषय नाही आता. माया
<laughs>
मी तर स्पेशल ऑपरेशन केलाय भाई, उंटाची पिशवी लावली, पोपटाचा भेटत खाऊन घ्या 4-5 दिवसाचा, मग काढता येते असं उलट.
म्हणूनच तू कालपासून पाणी पेला, उंटाची पिशवी लावली म्हणूनच तू पाणी पेला मगापासून.
हा पाणी, अच्छा
उंट पाणी पेत असते ना 6-6 की 5,
मी जेवणा अन्नाची लावली मी.
म्हणजे जेवतच राहायचं.
वा बाबूल करत असतो मी. हा.
ह्या पाहिना काय म्हणते, हा पाहिना काय म्हणून राहिला आपण त्याबद्दल? तू म्हणते कुठं न्यायच्या कामाचा नाही म्हणते, काय म्हणणं आहे तुझ्या याच्यावर?
मी काय केलं, काय केलं?
असं काही तुला वाटते का मी म्हटलं असं?
नाही, मला तर नाही वाटत भाई.
आता म्हटलं तर हा म्हण ना भावा इथं तर.
दिवसापासून.
हा.
मी एक व्हिडिओ पाहिला होता तन्वी सोबत त्याचा.
हा.
आजच भेटलो ना.
म्हणून तुला न्याय नाही लागत. म्हणजे तुला माझ्यासोबतचा आहे का नाही पाहिला, तन्वीसोबतचा पाहिला, बरोबर? तुला माहिती आहे ना कुठे मिरची लागते, काय बोला लागते तर, बरोबर आहे ना? म्हणून तू कुठं न्यायच्या कामाचा नाही.
असं नको म्हणू म्हणते, असं नको म्हणू. ऑर्डर कर म्हणते.
काय पाहिजे तुले? तू काहीतरी आता ऑर्डर कर, त्याच्यावर मी तू अंदाज लावतो तुला न्यायच्या कामाचा आहे तू की नाही न्यायच्या कामाचा आहे तो. काहीतरी ऑर्डर कर.
तो दादा बोलला नाही काय मस्त?
कोणता? नाही, आज तर तुझ्यावरच व्हिडिओ आहे.
व्हेज अंडा करी.
हे बाबा, म्हणून न्यायचा कामाचा आहे. अंडा करी ते पण व्हेज घे, ओके. म्हणून न्यायच्या कामाचा नाही आहे. उलट झालं.
एवढे सारे व्हिडिओ शूट करतो राहिला मी.
काही राजा काही एवढं.
एवढे सारे व्हिडिओ शूट करतो मी.
बरं, काय न्यायच्या कामा पाय बरं आहे, पाहून घे. काय राजा, बेबी पिंक, बेबी पिंक.
अरे.
नाही, 15 15 नाही, 11 घेतला तरी चालला असता, पण कलर पिंक, बेबी पिंक, म्हणून तू न्यायच्या कामाचं नाही आहे. पहा मित्रांनो, पापडाला इथं आम्ही जेव्हा जातो तेव्हा आम्ही एक पापडात चार पाच जण खात असतो, पण आज विशाल भाऊच्याकडून पार्टी आहे, तर एका एकानं दोन दोन पापड बोलावले भाई. आहे हे विशाल भाऊची पार्टी. हा, हे पहा मित्रांनो, विशाल भाऊची पार्टी हाय. ह्या दाबून आहे आज भोकात. हा, 3-4 दिवस काही पास नाही लागत. रवंत करतो आता. जेव रे, जेव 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 जेव. अंडा करी येऊ राहिली ती, व्हेज अंडा करी त्याची वेळ आहे. ओय ओय, तू कसा जेवू राहिला रे? तू व्हेज अंडा करी होती ना? तर bye bye, once again congratulation, safe journey. बरोबर दा. अरे तुम्ही झोपले कोण नाही हो, तुम्ही बसले? ठीक आहे.
थोडं साईनगर सोडून द्या तिकडे.
काय उतर तू पहिले, काय ऑटो आले का मी?
अरे बा, मला सोडून गेलो तर एकानं मला आता सोडून दे, मी उतरत नाही गाडी.